सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे भाग बासष्ट यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. वेद आणि अंजली आता अंजलीची शॉपिंग करण्यासाठी मॉलमध्ये गेले आणि इतक्या वेळात कपाडियानं त्याच्या माणसांना सांगून वेदच्या गाडीला टाईम बॉम्ब बसवला आणि हरिकाका आता वेद आणि अंजली परत येण्याची वाट बघत बसले. वेद आणि अंजली मॉलमध्ये शिरले आणि अंजली वेदला खूप सॅड सॅड वाटली. वेद म्हणाला, देवी अगं काय काय झाले तुला? तुला डिनरला यायचं नव्हतं का? आणि अंजली म्हणाली, अहो खरं तर मला ध्रुवची आज खूप आठवण येते. आज दिवसभर मला कसलंच करमलं नाही. आणि वेद खट्याळपणे तिच्या अंगाला एक ड्रेस लावत म्हणाला, देवी मला आता असं वाटतं की खरंच आपण बाळाचा सिरियसली विचार केलाच पाहिजे. आता घरचेसुद्धा खूपच घाई करायला लागलेत आणि जोपर्यंत तुला तुझं हक्काचं बाळ मिळत नाही तोपर्यंत तुला ध्रुवची आठवण येत राहील. आणि काय गं, आता तुला मी आवडत नाही का? ती म्हणाली, झालं का आता तुमचं पुन्हा असं सुरू? तुमच्यात आणि त्याच्यात फरक आहे की नाही सांगा बरं. लहान बाळांचा लवकर लळा लागतो, कळलं का? वेद म्हणाला, हो फरक तर आहेच आणि म्हणूनच मी माझ्या परीनं तुला खुश ठेवण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून हा डिनर प्लॅन केला ना. आणि तू अशी सॅड आहेस, आता हस ना थोडी. आणि अंजलीनं त्याला थोडंसं गालात जुजबी हसून दाखवलं आणि वेदने तिच्यासाठी एक फॅन्टॅस्टिक ड्रेस सिलेक्ट केला आणि तिला म्हणाला, देवी हा ट्राय करून ये ना, तिकडे चेंजिंग रूम आहे. आणि अंजलीनं आधी तो ड्रेस पूर्ण बघितला आणि म्हणाली, अहो हे काय इतका शॉर्ट ड्रेस मी नाही घालायची. वेद तिला समजावत म्हणाला, आता यात काय वाईट आहे देवी? तू त्या दिवशी पार्टीत घातला होतास की नाही हा ड्रेस ॲनिव्हर्सरीमध्ये ताई आजी जिजूच्या, मग आता हा ड्रेस तू घाल. आणि अंजली तिथेच असलेल्या दुसऱ्या एका लाँग स्लीव्ज असलेल्या सलवार कुर्तीकडे बघून म्हणाली, अय्या हा बघा ना, हा ड्रेस किती छान आहे आणि याची चुनरीसुद्धा किती छान आहे, मला खूप आवडली, मी हा घेते ना. आणि वेद आता खूप म्हणजे खूप तोंड वाकडं करून तिच्याकडे बघून म्हणाला, काय ग तू पण किती बोरिंग आहेस, जरा नवऱ्याला आवडशील अशी राहत जा ना. आणि अंजली म्हणाली, नवऱ्याला आवडशील अशी म्हणजे मी तुम्हाला आवडत नाही का? मी जशी आहे तशी ठीक आहे आणि आपल्या खानदानाला शोभेल असंच राहायचं माणसानं, कळलं का? आणि वेद म्हणाला, इतर वेळी तू एका साडीवर चार चार साड्या घातल्यास तरी माझं काही म्हणणं नाही, पण जेव्हा तू माझ्यासोबत बाहेर येताना तू नको नाही बोरिंग साडी घालत जाऊ. आणि देवी तुला मी सांगतो, I think Vedantika ताईने तुला सांगितले की मला कशा मुली आवडतात. आणि अंजलीनं आता ते सगळे ड्रेस बाजूला सरकवले आणि त्याला चिडून म्हणाली, म्हणजे कसल्या मुली आवडतात तुम्हाला? ती वेदा आवडते का, शॉर्ट ड्रेस घालून उघड्या मांड्या करून तुमच्यासोबत फिरणारी?
आणि वेद पुन्हा हाताची घडी घालून तिच्याकडे तिरका कटाक्ष टाकत म्हणाला, आता खरंच मला असं वाटतंय की वेदाशीच लग्न केलं असतं तर बरं झालं असतं. निदान ती हॉट तरी दिसायची आणि बाहेर गेल्यावर लोक माझ्याकडे किती हेवा करून बघायचे की माझ्याजवळ किती हॉट मुलगी आहे. आणि तू ही अशी काकूबाई साडी घालून आलीस. तू माझ्यासोबत असल्यावर लोक हसणारच आहेत माझ्यावर आणि म्हणतील की हा इतका हॉट आणि चार्मिंग बॉय आहे आणि कसल्या काकूबाईसोबत फिरतोय. आणि देवी, मी तुला एक गोष्ट सांगतो, माझ्या मित्रांनी जर तुला अशी पाहिली ना तर मी तुला पुन्हा बाहेर नेणारच नाही माझ्यासोबत. आणि अंजली तर आत्ता आश्चर्यचकितच झाली. आता तो तिला चिडवण्यासाठी हे सगळं बोलत होता, पण तिला हे सगळं खरं वाटलं. भयंकर चिडली आणि म्हणाले, ठीक आहे मग जा ना त्या वेदाकडे आणि तिलाच घेऊन फिरा, म्हणजे तुमच्या मित्रांमध्ये तुमची कॉलर टाईट राहील, सगळ्यात जास्त हॉट मुलगी घेऊन फिरता म्हणून. तसंही मी फक्त घरच्यांची सून आहे आणि मी घरच्यांसाठीच राहील, मी घरच्यांची सेवा करीन, तुम्ही घरी आला की तुमचीही सेवा करीन आणि तुम्ही तिला घेऊन फिरू शकता, अजूनही माझी तुम्हाला कसलीच आडकाठी नाही. तुम्ही तिला अजूनही भेटू शकता, प्रेम करू शकता, सगळं करू शकता. असं म्हणून अंजलीने आता ते सगळं तिथेच फेकलं आणि तडक मॉलमधून बाहेरच आली. आणि वेदने आता डोक्यावरच हात मारला. त्याला तर वाटलं होतं की आता ती थोडी चिडेल, फुगेल आणि तिला जलस फील होईल वेदाशी तिची तुलना केली म्हणून, आणि ती एकदम हॉट तडक भडक ड्रेस घालूनच बाहेर येईल त्याच्यासमोर आणि देवी किती हॉट दिसेल ना, अशी स्वप्न तो बघत होता. कारण अंजली तर खरंच खूप हॉट होती, पण ती तिचं सौंदर्य साडीच्या आत झाकून ठेवायची. आणि आता तर त्याचं स्वप्न ते स्वप्नच राहिलं. अंजली तर रागात मॉलच्या बाहेर आली आणि वेदा तिच्या मागे मागे, देवी ऐक ना प्लीज, देवी थांब ना, I am sorry बाबा, असं म्हणून तिच्या मागे पळत होता. आणि आता इकडे कपाडियाच्या माणसानं त्याला सांगितलं होतं की बॉस, आता फक्त पंधरा मिनिटात त्यांची गाडीचा स्फोट होऊन गाडी पेट घेणार, मी टायमर लावून आलो आहे आणि साधारण दहा बारा मिनिटाच्या आत ते मॉलमधून बाहेर येऊन गाडीत बसतील. आणि कपाडिया वेल्डन म्हणून स्फोट होण्याची वाट पाहत बसला. आणि अंजली मात्र इकडे सरळ गाडीजवळ आली आणि तिने गाडीचा रागा रागात दरवाजा उघडला आत बसण्यासाठी आणि ती आतसुद्धा बसली. वेदने दुसऱ्या बाजूने दरवाजा उघडला, तोही आत बसला. आणि अंजली रागात म्हणाली, हरी काका तुम्ही गाडी घरी घ्या. आणि वेद म्हणाला, देवी अगं असं काय करतेस, हरी काका गाडी मी सांगतो तिकडे घ्या, आपल्याला डिनरसाठी जायचं आहे.
आणि अंजली म्हणाली, कशाला माझ्यासोबत कशाला तुम्ही जाल डिनरला? जा ना त्या वेदासोबत, मी कशाला हवी आहे तुम्हाला? हरिकाका घरी चला. वेद म्हणाला, नाही हरिकाका, आपण मी सांगेल तिकडेच जातोय. हरिकाका म्हणाले, ओके वेद साहेब. आणि आता गाडीच्या खाली बॉम्बची टिकटिक सुरूच होती. इतक्यात अंजलीने रागातच धाडकन दरवाजा उघडला आणि म्हणाली, मग आता मला गाडीत बसायचंच नाही आणि मला डिनरला सुद्धा यायचं नाही. वेद म्हणाला, देवी आता हा काय वेडेपणा. I am sorry बाबा, मी ते मुद्दाम बोललो. अंजली म्हणाली, नाही मुद्दाम नाही, तुमच्या मनात जे होतं ते तुम्ही बोललात. खरं तर मी ना तुमच्या टाईपचीच नाही आणि तुमच्या या गाडीत बसण्याच्या लायकीची सुद्धा नाही. आणि आता मी घरी निघाले असं म्हणून ती गाडीतून खाली उतरली आणि वेदसुद्धा तिच्या मागे मागे गाडीतून उतरला आणि तिला म्हणाला, देवी सिरियसली सिरियसली तू आता अशी करशील का? चल ना गं. अगं आता आपण असे परत गेलो तर घरच्यांना काय वाटेल? अंजली म्हणाली, वाटू द्या काय वाटायचं ते, आणि मीच सांगणार आहे आजोबांना की तुम्ही बाहेर येऊन असं असं बोललात आणि इथून पुढे मी तुमच्यासोबत कुठे बाहेर येणारच नाही. वेद म्हणाला, अरे बापरे, अगं तू किती चिडायला लागलीस हल्ली, टिपिकल बायकोसारखी वागायला लागली बरं का. आणि अंजली त्याच्यावर तावा तावाने रागवत म्हणाली, हो ना, टिपिकल बायकोच आहे मी, साडीतली हॉट गर्लफ्रेंड नाही जे तुमच्याशी मेकअप करून हसून बोलायला आणि लाल ओठ करून ओठांचा चंबू करून बोलायला. आणि आता मी निघाले असं म्हणून अंजली ताड ताड पावलं टाकत ऑटोची वाट बघत निघाली आणि रिक्षा रिक्षा करून हात करून थांबवायला लागली. वेद तिच्या जवळ आला आणि तिला म्हणाला, देवी अगं रिक्षाने का जातेस, चल ना प्लीज, मी सगळं डिनर प्लॅन केला आहे तिकडे. आणि अंजली आता तिथून आणखीन पुढे गाडीपासून दूर गेली आणि म्हणाली, तुम्हाला सांगितलं ना, आता तुम्हीच जा, आता तर मी येणारच नाही आणि निदान आज तरी मी तुमचं काहीच ऐकणार नाही. इतक्यात हरिकाकांना सुद्धा त्यांच्या घरातून फोन आला आणि ते सुद्धा गाडीतून खाली उतरले. अंजली आणि वेदकडे कौतुकानं बघत मोठ्यानं हसत म्हणाले, वेद साहेब तुमचं झालं की मला सांगा बरं का, मी फोनवर आहे. वेद म्हणाला, ओके हरिकाका. मग वेद म्हणाला, देवी तुला माझी शपथ आहे, तू पटकन चल आणि गाडीत बस. आणि अंजली म्हणाली, मग तुम्हाला सुद्धा माझी चार वेळा शपथ आहे, शपथ आहे, शपथ आहे, शपथ आहे, शपथ आहे, मी रिक्षाने जाणार आणि तुम्हालाही यायचं असेल तर चला तुम्ही रिक्षानं. आणि वेद फार चकित होऊन आणि तिरस्कारानं म्हणाला, वॉट, मी आणि रिक्षानं?
येऊ? नो वे. आणि अंजली म्हणाली, इतकं दचकायला काय झालं? आणि तिरस्कारानं का बोलताय? देशातली साठ टक्के जनता रिक्षानंच फिरते, समजलं का? आणि वेद म्हणाला, तू मोजलीस का जे इतक्या कॉन्फिडन्सनं सांगते? अंजली त्याच्या अंगावर बोट नाचवत म्हणाली, माझं जनरल नॉलेज काढू नका. आणि वेद कॉलर टाईट करत म्हणाला, देवी, मी वेद जहागीरदार आहे. कोण आहे? वेद जहागीरदार. मी माझ्या जन्मापासून ए सी कारमध्ये फिरतो, समजलं का? मी ऑटोने फिरत नसतो. आणि अंजली तर आणखीनच त्याला रागवत म्हणाली, हो ना, पण आमच्यासारखे सामान्य माणसं तर जन्मापासून रिक्षातच फिरतात आणि तुमचं तर माझ्याशी लग्न होऊन फार मोठं नुकसान झालं ना. अशा गरीबड्या माहेर असलेल्या बायकोसोबत तुम्ही कशाला ऑटोने फिराल? तुमचं ना माझ्यावर प्रेमच नाही, कशाला उगीचच खोट्या प्रेमाचा दावा करता? जाऊ द्या, मी जाते घरी. आणि आता हे भांडण तर खूपच वाढलं होतं. इतक्यात अंजलीला रिक्षासुद्धा मिळाली. आणि अंजली रिक्षात बसली आणि म्हणाली, जहागीरदार निवासकडे चला. आणि आता रिक्षावाला जरा नवीनच होता, त्याला माहीतच नव्हतं जहागीरदार निवास. तो म्हणाला, मॅडम मला माहीत नाही, तुम्ही रोड सांगा, ॲक्च्युअल पत्ता सांगा म्हणजे येतो. अंजली म्हणाली, अहो सगळ्यांना माहीत आहे ते घर, मग तुम्हाला कसं माहीत नाही? आणि वेदकडे बघून रागात म्हणाली, अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे जहागीरदार निवास, इतके मोठे आहेत जहागीरदार, खूप श्रीमंत, ए सी कारने फिरतात जन्मापासून, मग तुम्हाला कसं माहीत नाही? आणि वेद आता थक्क झाला होता तिचे टोमणे ऐकून ऐकून. आणि रिक्षावाला म्हणाला, ओ मॅडम मला खरंच माहीत नाही, तुम्ही उतरा बरं खाली, मला दुसरं सीट शोधू द्या. आणि वेद आता थोडा हसला आणि म्हणाला, देवी आता काय करशील, उतर खाली. अंजली चिडून म्हणाली, एक मिनिट. असं म्हणून तिने आता फोन काढला बाहेर आणि म्हणाली, मी आजोबांना विचारते ना घराचा पत्ता, ते तरी मला नक्कीच सांगतील. तसा वेद घाबरला आणि म्हणाला, अरे बापरे, दादासाहेब जहागीरदारांना फोन कशाला करते ही, ते माझी इथे येऊन हजामत करतील त्यांच्या लाडक्या सुनेला हर्ट केलं म्हणून. आणि वेदने तिच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि म्हणाला, देवी आधी खाली उतर आणि चल गाडीत बसायला, आपली गाडी आहे ना गं, ऑटोने का जाशील तू? आणि अंजली रिक्षावाल्याला म्हणाली, तुम्हाला न्यायचं आहे तिकडे मला न्या, पण चला इथून. असा रिक्षावाला चकित झाला आणि म्हणाला, ओ बाई, अहो खरं सांगा तुम्हाला नक्की कुठं जायचं आहे, असाच मी कसा नेऊ तुम्हाला कुठे पण?
अंजली म्हणाली, मला स्टँडवर सोडा. आणि ऑटोवाला म्हणाला, ठीक आहे, चला तर चला, मला तर काय, असं म्हणून त्यानं रिक्षा स्टार्ट केली. तसा वेद घाबरला आणि ही वेडपट आता रागात कुठं जाईल काय माहीत, म्हणून तो सुद्धा चालत्या रिक्षामध्ये पळत पळत बसला आणि म्हणाला, ठीक आहे, जशी तुझी मर्जी, आता मी सुद्धा तुझ्यासोबत रिक्षानंच फिरणार, पण आपण डिनर डेटला जायचं म्हणजे जायचं, ती कॅन्सल होणार नाही, असं म्हणून त्यानं त्या रिक्षावाल्याला त्याचं डेस्टिनेशन सांगितलं आणि अंजली गालात हसायला लागली आणि मनात म्हणाली, आता कसे सो कॉल्ड वेद जहागीरदार जमिनीवर आले, म्हणजे ते माझ्यावर खरंच प्रेम करतात आणि माझ्यासाठी चक्क रिक्षातून येतील आज. आणि आता इतक्यात वेदला रिक्षाचं चाक खड्ड्यात जाऊन जबरदस्त धक्का बसला, तसा त्याच्या कमरेला झटका बसला आणि वेद जोरात ओरडला आणि कंबरच पकडून बसला. आणि अंजलीनं त्याला पकडलं आणि म्हणाले, अहो काय झालं, तुम्ही का ओरडला? आणि वेद कंबर पकडून म्हणाला, माय गॉड, हे लोक कसे रिक्षातून फिरतात काय माहीत, देवी अगं किती त्रास होतोय मला, चल ना आपल्या गाडीत. अंजली आता हसायला लागली आणि म्हणाली, आता कळलं का की लोक किती त्रासात जातात, तुम्ही तर सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलात ना, पण सगळ्यांचं नशीब इतकं चांगलं नसतं, कळलं का? आणि वेद कंबर पकडून म्हणाला, कळलं बाई कळलं, पण आता उतर ना खाली. आणि अंजली लाडात म्हणाली, अहो खूप दिवसातून ना मी रिक्षातून बसले, मला खूप छान वाटतंय, चला ना जाऊया असंच, हवं तर येताना आपण कारमधून येऊ, माझा हट्ट आहे हा. आणि वेद वाईट तोंड करून म्हणाला, देवी अगं एखादा डायमंड नेकलेस मागितला असतं तर बरं झालं असतं ना गं, हा असला कसला हट्ट तुझा रिक्षातून फिरण्याचा, आणि असलं का मागतेस तू मला? आणि अंजली म्हणाली, मला डायमंड नेकलेस नको, माझ्या इच्छा फार छोट्या छोट्या आहेत, चला ना रिक्षातून जाऊया. आणि वेद म्हणाला, मग एका अटीवर मी येणार, रात्री तू माझी कंबर चोळून द्यायची. अंजली हसली आणि म्हणाली, हो देते, तुमची कंबर चोळून देते. आणि काय हो, पन्नास मीटरसुद्धा लांब रिक्षा नाही आली तोपर्यंत तुमचे असे हाल झालेत, तुम्ही फारच नाजूक आहात बरं का. आणि वेद म्हणाला, मग तुझ्यापेक्षा सुद्धा मी नाजूक आहे. आणि अंजली म्हणाली, आजोबांनी नवस करून तुम्हाला मागून घेतलाय ना, माझा नवरा नवसाचा आहे, असं म्हणून त्यांनी तुमचे फार लाड केलेत. आणि वेद म्हणाला, मग एकुलते एक माई आहे मी, माझे लाड होणार नाही तर कोणाचे लाड होणार, आणि हे सगळं माझ्यासाठी आहे आणि माझंच आहे, कळलं का? आणि आज तू पहिल्यांदा वेद जहागीरदारला रिक्षातून फिरायला भाग पाडलंस. आणि अंजली हसून म्हणाली, प्रेमासाठी वाटेल ते. आणि वेद म्हणाला, ए रिक्षा थांबव. आणि तो खाली उतरून मोठ्यानं हरिकाकाला म्हणाला, हरिकाका मी आणि देवी रिक्षानं पुढे निघालो आहे, मी तुम्हाला डेस्टिनेशन व्हॉट्सअप करतो, तुम्ही निवांत तुमचं झाल्यावर या, ओके?
आणि हरिकाकासुद्धा अंगठा उचलून डन असं म्हणाले आणि त्यांना भरपूर वेळ होता म्हणून ते रिक्षापासून आणखीन लांब गेले आणि बोलायला लागले. आणि इतक्यात तिकडे कपाडिया त्याच्या घड्याळात पाहून टाईम बघत म्हणाला, आता ते दोघे गाडीत बसले असतील आणि त्याचा खूपच कमी वेळ राहिला आहे इथं, असं म्हणून त्यानं टाईम मोजायला सुरुवात केली. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक अँड ब्लास्ट. तसा जोरात आवाज झाला आणि वेदची गाडी खूप उंच उडाली आणि सगळे हादरले. आणि रिक्षात बसणाऱ्या वेदनंसुद्धा पाठीमागं वळून घाबरून पाहिलं. तो खूप शॉक झाला. माणसांची पळापळ सुरू झाली आणि आरडाओरड सुरू झाली. अंजलीसुद्धा खाली उतरून बघू लागली आणि म्हणाली, अहो ही तर आपली गाडी आहे, अहो ही अशी कशी काय उडाली? वेद म्हणाला, देवी अगं काय माहीत. आणि हरिकाकासुद्धा पळत पळत वेदकडे आले आणि म्हणाले, वेद अरे असं कसं झालं? अंजली आता फार घाबरली होती आणि खूप रडायला लागली. वेदनं तिला मिठीत घेतली आणि तो आता विचार करत होता की हे असं कसं झालं? याचा अर्थ माझ्या गाडीत बॉम्ब होता. पण हे कोण करेल? आमच्या जीवावर कोण उठलंय? आणि देवी आता चिडून रिक्षात बसली नसती, मीही तिच्या मागे मागे आलो नसतो. आम्ही दोघं गाडीत असतो तर आमच्या चिंधड्या चिंधड्या उडाल्या असत्या. पण जोपर्यंत माझी बायको माझ्यासोबत आहे मला काहीच नाही होऊ शकत, असं म्हणून त्यानं तिला मिठीत पकडून घेतली आणि घाबरलेल्या अंजलीला तो दिलासा देत होता.